आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून. मग ते नुसतं बघायचं नाही, ते बघून काड्या करायच्या, लोकांच्या रस्त्यामध्ये आडवं यायचं. काही ज्या गोष्टी आहेत पुरोगामित्व नावाच्या खाली, सेक्युलरच्या नावाच्या खाली काय काय कांड आपल्या हयातीमध्ये करायचं त्याचं गणितही करणं सोपं नाही मित्रांनो. होय मित्रांनो, आपल्याला आज एका अशाच विषयावरती बोलायचं आहे. पवारांचा जर तो Video Viral झाला नसता तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचल्याच नसत्या. आणि नेमकं भारतामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये नेमकं काय काय चालवलं होतं आपल्याला हेच या व्हिडिओमधनं पूर्णपणे उघडं पाडायचं आहे आणि बघायचं सुद्धा आहे. मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र rajkumar jagtap सर्वांचं परत एक वेळेस स्वागत करतोय. बघा, हिंदू द्वेष जर हा शब्दही तरी कोणी उच्चारला तर पूर्वी हे काकांचं नाव हे वारंवार यायचं, कारण ते ज्या मंचावरती असतील त्या मंचावरती नेहमी हिंदू देवदेवतांचा अपमान हा वारंवार व्हायचा. आता आपल्याला खूप पाठीमागे जायची गरज नाही. ह्या चार ते पाच महिन्यापूर्वी संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमाच्या मंचावरती शरद पवारांच्या समोर महाराव नावाच्या एका इस्मानं रामाविषयी, सीतेविषयी, लक्ष्मणाविषयी, सुमित्राविषयी या सगळ्या रामायणामधील जे काही आपले देवदेवता आहे यांच्याविषयी अपशब्द बोलले होते. त्यानंतर सायंकाळी सात वाजता सायंकाळी सगळे घरामध्ये बसलेले असताना कुणीतरी लंगोटीवर फिरल्यावर तुम्हाला कसं वाटेल, त्यांनी तो प्रश्न विचारला आणि त्यांनी आपला बोट दाखवलं ते म्हणजे स्वामी समर्थाकडे. अशा आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना त्याच स्टेजवरती हे काका हे स्माईल करत होते, हसत होते. फक्त हे एवढ्याच गोष्टी नाहीत, अशा असंख्य गोष्टी आहेत. रायगडाच्या जवळच राहून रायगडावर जायला चाळीस वर्ष लागतात, यावर मोठा अजून काय पाहिजे? जाणता राजा स्वतःला म्हणवून घेणं सोपं आहे, अवघड नाही. चार पाच मीडिया बिस्किट टाकून घेऊन त्या गोष्टी तुम्ही लावून घेऊ शकता, पण त्याला तुमच्याकडे जनता कसं पाहते हेही खूप महत्त्वाचं आहे. ह्या आपल्या हयातीमध्ये काकांनी जे जे काही कांड केलेले आहेत, ते जे काही काकांनी विष पेरलंय ते म्हणजे जाती जातीमधील. कारण राज ठाकरे पाठीमागे बोलले होते की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जातीयता कधीपासून आली आहे, तर ते म्हणजे ज्यावेळेस राष्ट्रवादी स्थापन झाली तेव्हापासून आली आहे. म्हणजे जाती जातीमध्ये भांडणं लावून म्हणा किंवा वेगळ्या करून जाती त्यांनी राजकारण केलंय.
हिंदू द्वेष काकांना नेहमी का हा प्रश्न सर्वांना पडत असेल, काका असेल किंवा काकांची मुलगी सुसुताई असेल, कारण ह्या लोकांना जो किडा चावला होता तो किडा हा पुरोगामित्वाचा आहे. आम्ही फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारावरती चालतो. आम्ही जो प्रतिगामी महाराष्ट्र आहे तो आम्हाला नको आहे. आम्ही सनातन ह्या सगळ्या गोष्टी मानत नाही, फक्त आम्ही ह्या जे विचार आहेत आम्ही यावर चालतो म्हणणारे लोक. आणि ह्या लोकांना नेमका हिंदू द्वेष काय आहे हा एक मोठा प्रश्न पडतो. आता यांच्याच पंक्तीला उद्धव ठाकरे येऊन बसले होते. उद्धव ठाकरे सुद्धा बघा बोलता बोलता नेहमी अशा गोष्टी बोलतात, ते पण हिंदू विरोधी. काकांचे पण सोबती सगळे हिंदू विरोधी बोलणारे आहेत. मग ह्या सगळ्या लोकांना नेमका कुठला धर्म कुठला पंथ जवळचा वाटतो इथं हा एक मोठा प्रश्न पडतो. कारण काका मंदिराहून जास्त एका दुसऱ्याच ठिकाणी असतात, हेही सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय. आता आपल्याला खूप लांब जायची गरज नाही, फक्त इथं तुम्हाला एवढं सांगायचं आहे मित्रांनो की आपल्या हयातीमध्ये आपल्या पूर्ण राजकारणामध्ये हिंदूला शिव्या घालणारे काका, मग त्यांचा एक असा व्हिडिओ व्हायरल होतो, तो व्हिडिओ बघा. दोन हजार एकोणीस मध्ये काय झालं होतं, ते अमोल मिटकरी, अमोल कोल्हे वगैरे यांची सगळी टीम जी होती, हे टीम एक ब्रिगेडियर, हे लोक सभा घ्यायचे पूर्ण तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये, आणि त्यात मिटकरी हे हनुमान चालीसा म्हणून दाखवायचे मोठ्या मोठ्यानं, आणि खालून जयंत पाटील सगळे यांचे चमचे होते ते पूर्णपणे ऐकायचे, ते हसायचे. मग त्या सभेतून डायरेक्ट हल्ला व्हायचा ब्राह्मणावरती, म्हणजे शेटजी भटजी पुजारी का. आणि तिथून एक वारंवार प्रश्न व्हायचा, आर एस एसचा जर सर संघचालक हा तर दलित झाला, ओबीसी झाला तर आमचा पूर्णपणे पाठिंबा हा आर एस एसला असेल. हे त्यांचा अजेंडा त्यावेळेस होता. आणि त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी करणारे काका त्यावेळेस देव आहे, ब्राह्मण विरोधी आम्ही कसे आहोत आणि आम्ही कसे पुरोगामित्व स्वीकारले, तर आम्ही सर्वस्व यांचे आहोत हे दाखवायचा प्रयत्न करायचा आहे. पण इथं झालं असं, तो कालचा व्हिडिओ आलाय, तो व्हिडिओ बघून असा भ्रमनिरास झाला लोकांचा, जे दुसऱ्यांना अंधभक्त म्हणतात, दुसऱ्यांना ते हिंदूवादी बोलतात, सनातनी बोलतात, आता यांच्या तोंडामध्ये बोटं घालायची वेळ आलेली आहे. इथपर्यंत त्यांची बेकार अवस्था येऊन बसलेली आहे. काय काय झालं तर असं वाटलं की मला चिमटे घेऊन दाखवा, मला खरं वाटत नाही, असे पण काय लोकांनी बोललेले आहे. आता नेमकं तो व्हिडिओ कुठला होता, तुम्ही तो एकच व्हिडिओ बघून घ्या.
नमः।
ॐ माता पितृचरणकमलेभ्यः नमः.
ॐ इष्टदेवताभ्यो नमः.
ॐ कुलदेवताभ्यो नमः.
ॐ गुरुभ्यो नमः.
ॐ ग्रामदेव नमः. वहिनी आपण म्हणायचंय, आपण म्हणायचं आहे पुण्यम पुण्याहम आयुः अस्तु इति भवन्तु ब्रुवन्तु.
पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु निर्विघ्नमस्तु.
सुमुलेव
योगजगरणं जैव सर्वं विष्णुमयं जगतो.
एवं ग्रह गुण विशेषेण विशिष्टायां वेलायां शुभ पुण्यतिथौ गोत्र नाम कुल उच्चारः. आपल्या गोत्राचं नावाचं उच्चारण आहे, स्वतःचं नाव आहे. या ठिकाणी या मंदिराच्या मुख्य प्राणप्रतिष्ठा.
झालं असं, एक हिंदू देवतावरती प्रेम करणारं नेतृत्व जितोद्दीन म्हणजे jitendra avhad यांचं नावही घेतलं तर डोळ्यासमोर तुमच्या काय काय येऊन जाईल ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तुम्हाला परत सांगायची गरज नाही. आणि या व्यक्तीनं ठाण्यामध्ये एक प्रति तुळजा भवानी तुळजापूरचं मंदिर स्थापन केलंय, म्हणजेच जसं ते मंदिर तुळजापूरला आहे देवीचं तसं मंदिर ठाण्याला स्थापन केलेलं आहे. आणि त्यावेळेस तिथं काकाला सपत्नीक बोलवलं होतं आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पूर्ण नेते हजर होते. मग त्या ठिकाणी आतापर्यंत नेहमी असे बोलणारे jitendra avhad हे भगवं वस्त्र घालून, फक्त एक वस्त्र भगवं घालून तिथं उभा होते आणि त्यामध्ये जयंत पाटील असतील, त्यानंतर शरद पवार साहेब असतील, हे सगळे तिथं हजेरी लावले होते आणि त्या ठिकाणी आरतीचा मान हा पवारांना दिला. मग त्यावेळेस मंत्रावरती पवार आणि आव्हाड जयंत पाटील हे नाचले होते आणि तो मंत्र म्हणणारा ही ब्राह्मण होता. हेच आहे विषय. फक्त यावरून तुम्हाला सगळं कळून जाईल, कारण भाताची परीक्षा घ्यायसाठी, भात शिजलाय का बघण्यासाठी पूर्ण भात हाताने दाबत नसतो कोणीच, ते त्यातलं फक्त एका शेतावरून समजतं की भात शिजलाय का नाही. तुम्हाला फक्त याच गोष्टीवरून कळून जाईल नेमकं आपल्यासोबत लोचा केलाय. तो लोचा म्हणजे केमिकल लोचा केला डोक्यामध्ये. बघा त्या मुन्नाभाई म्हणजे मुन्नाभाई म्हणतो हमारे दिमाग में केमिकल लोचा हो गया भाई, ते असं काम आहे. आपल्यामध्ये हे केमिकल लोचा केलंय कोण, ते लोचन केलेलं आहे शरद पवार काकांनी. ब्राह्मणाविषयी आपल्या मनामध्ये विष पेरणारे, पूजा करायला हे ब्राह्मण नकोत, आपण ते काय करू शकत नाही बोलणारे, ब्राह्मणाला बोलवू नका बोलणारे, हे सगळे काही यांचे वक्तव्य पूर्ण महाराष्ट्राने बघितलेले आहे. मग कालच्या ठाण्यामध्ये यांची जी प्रतिष्ठापना होती त्यावेळेस ब्राह्मणाच्या मंत्रावर यांनी म म प प का बोलले, कारण त्यावेळेस सभेमध्ये सांगायचे मिटकरी, ते सुषमा अंधारे काकू, की मम म्हणा, थथ म्हणा, डोळ्याला पाणी लावा, हे ते म्हणतात, आपण ते ऐकतो. बोलणारे कोण होते? हे बघा, कुठल्या जातीविषयी धर्माविषयी नेमकं विष कोण पेरते बघून घ्या. मग त्यावेळेस ब्राह्मणाविरोधी भूमिका कोणाची होती? त्यामध्ये शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना देवाभाऊच्या पाठीमागं कसं लावलं होतं? मग ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या की ब्राह्मणाविषयीचा द्वेष लोकांमध्ये पसरवायचा, देवाविषयीची जे अस्वस्थता आहे किंवा काही चुकीच्या गोष्टी आहेत ते लोकांमध्ये पसरवायच्या, त्यावेळेस शांत राहायचं, काहीही बोलायचं नाही. जो हो रहा है अच्छा हो रहा है, जो होगा वो अच्छा होगा, ही फक्त एक मनात समज ठेवून त्यांनी काम केलं होतं. पण ही जो व्हिडिओ बाहेर पडलाय कालचा, त्यामध्ये ज्या गोष्टी बघितल्या गेल्या त्या गोष्टी पाहून काही लोकांच्या डोळ्यावरती विश्वास बसत नाही. नेमकं दाखवायचे दात हे वेगळे असतात आणि खायचे दात हे वेगळे असतात, हे यातून समजतंय. पण हे आम्हाला सर्व अगोदरच माहिती आहे, कारण आम्ही ते अनुभवलेलं आहे. पण जे काही त्यांचे भक्त होते, पुरोगामी त्व स्वीकारणारे, त्यांना हा धक्का बसला मित्रांनो. धक्का कुठला? आपण ज्याच्या आतापर्यंत पालख्या वाहिल्या, पण त्या पालखीमध्ये बसलेला हा कोणतरी भलताच निघाला. आतापर्यंत धर्माच्या नावावर, ब्राह्मणाच्या नावावर आम्हाला कोणी टोप्या घातल्या, तेच आज त्यांच्या मंत्राला मंत्र हे म्हणतात, प्रतिमंत्र म्हणतात. त्यावेळेस जे नफरत, द्वेष ब्राह्मणाविषयी पसरवला गेला, ह्या देवी देवताविषयी पसरवला गेला, त्यावेळेस यांनी एक शब्द तरी बोलला असता तर त्यावेळेस मित्रांनो आजची परिस्थिती वेगळी असली असती. पण हे यांचं जे राजकारण पाहिलं गेलं ना, हे राजकारण पाहून त्यांची एवढी क्यू यायला लागते. म्हणून बघा, तुम्हाला बोललो तुम्ही की धर्मावर, धर्माविषयी, जातीविषयी बोलणारे हे काका, जर यांचा जर हा Video Viral झाला नसता, तर यांचा हा व्हिडिओ बाहेर पडला नसता, तर लोकांच्या पुढे काकाचं खरं रूप आलं नसतं. नेहमी शिव्या देऊन, धर्मावर शिव्या देऊन, भटजीवर शिव्या देऊन, अण्णाजी पंताला समोर आणून, हे जे चुक आहे ते चूक आहे, ते खरं आहे ते खरं आहे, आपण ते नाकारू शकत नाही. अण्णाजी पंतानं त्यावेळेस चुकीचं केलंय, चुकीचं केलंय, त्यामध्ये काय विषय. पण त्या अण्णाजी पंतामुळं आतापर्यंत ब्राह्मणाला शिव्या देणं हे कितपत योग्य आहे? आणि ह्या गोष्टी यांनी लावून धरल्या होत्या. ब्राह्मणाच्या विरोधामध्ये पूर्ण महाराष्ट्र उभा केला होता मित्रांनो. जाती जातीमध्ये राजकारण करून ब्राह्मण विरोधी राजकारण महाराष्ट्रामध्ये पेटवलं गेलं होतं. पण वैयक्तिक लोक असे नाहीत. हे वैयक्तिक लोक हे कसे करतात, कसे राहतात, तुम्ही ह्या व्हिडिओतनं पूर्णपणे बघितलं असेल. त्यामुळे पोटात एक आणि ओठात एक असणारे माणसं तुम्ही बघितलेत आणि ते आज एक्सपोज सुद्धा झाले. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नमस्कार. आणि सगळ्यांना एक विनंती आहे, खाली कमेंट मात्र नक्की करत चला, कमेंट करायला विसरू नका.